अरे मिलना कठिन है संत का बड़ भाग से पाते कई, गर पा गए संजोग से तो संगति मिलती नहीं. सत्संग जिनका मिल गया तो जन्म का साफल्य है, सत्संग जिनको मिल गया तो जन्म का साफल्य है. अधिकार उनका क्या कहूँ वह शहंशाह के तुल्य है. बोला वंदनीय राष्ट्र संत श्री तुकडोजी महाराज की सगळ्यांनी एक वेळा आवाज द्या.
जय.
श्री संत जगन्नाथ बाबा की, श्री संत जगन्नाथ बाबा की. आज या संत जगन्नाथ बाबाजींच्या दरबारात आपल्याशी भेटण्याचा योग आला भाऊ. साधू संतांनी आपल्यावर फार मोठे उपकार केले. सद्गुरू जगन्नाथ बाबांच्या या पदस्पर्शानं पावन झालेला हा परिसर आहे. इथं तुमच्या गावामध्ये ज्या संताचं वास्तव्य झालं आणि जवळपास पंचवीस वर्षापासून इथे हा उत्सव मोठ्या जिव्हाळ्यानं आपण सगळी मंडळी एकत्र येऊन साजरा करतो. की प्रिय सद्गुरुनाथा येत जा बाबा, प्रिय जगन्नाथ बाबा येत जा बाबा, इकडे कधी
इकडे कधी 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 इकडे कधी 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 इकडे कधी कधी.
भाऊ ज्या संताईनं समाजावर प्रेम केलं, तन दिया मन दिया और जो बच गया धन दिया. संत तर जगामध्ये खूप झाले, परंतु ज्यांची आजही जयंती पुण्यतिथी मोठ्या जिव्हाळ्यानं आम्ही साजरी करतो, कारण जगाचे कल्याण संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारी. संतांना आमच्यावर फार मोठे उपकार केले हो.
अमुच्या जीवाचा जीव तू,
सर्वस्व जीवन हेच तू, सर्वस्व जीवन हेच तू.
आणि म्हणून आपण इथं येतो आणि आपण त्या जगन्नाथ बाबाजींच्या पायावर नतमस्तक होतो की बाबा आमच्या आयुष्याचं, आमच्या गावाचं, आमच्या परिवाराचं कल्याण होऊ दे. उनी दिशे ते पूर्ण तरी जगाचा तोल कोठे सावरी परी केल्याचाही स्पर्श नशे अंतरी चमत्कारी संत ऐसे. राष्ट्र संत तुकडोजी महाराज ग्रामगीतेमध्ये लिहितात भाऊ. आणि म्हणून आमचं सगळ्यांचं जीव, आमचं प्रेम त्या संतगुरु जगन्नाथ बाबावर आहे. कारण अमुच्या जीवाचा जीव तू,
सर्वस्व जीवन हेच तू, सर्वस्व जीवन हेच तू.
श्री वरद हस्त ठेवीत जा बाबा, श्री वरद हस्त
ठेवी बाबा इकडे कधी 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 इकडे कधी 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 इकडे कधी कधी.
इकडे. आणि आम्हाला हेच मागायचं आहे की आता तुकड्या म्हणे तुझी साधना,
काही सुचेना मोहना, काही सुचेना मोहना,
तुकड्या म्हणे तुझी साधना, तुकड्या म्हणे तुझी
साधना, काही सुचेना मोहना,
काही काही रुचेना,
मोहना, काही सुचेना मोहना.
श्री वरद हस्त ठेवीत जा बाबा, श्री वरद हस्त.
ठेवीत जा बाबा इकडे कधी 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 इकडे कधी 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 इकडे कधी कधी.
आणि म्हणून आपण भाऊ या संताचा उत्सव मोठ्या जिव्हाळ्यानं साजरा करतो.